आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
11 मे 2024 यंदाचा मान्सूनची प्रतीक्षा सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना असून बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ बुद्रुक येथील चंद्रभान महाराज यांनी 350 वर्षापूर्वी सुरू केलेली परंपरा त्यांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही गटमांडणी करण्यात आली. दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी भेंडवळची गटमांडणी केली जाते. शेतकरी या भेंडवळच्या आतुरतेने वाट पाहतात, कारण यावरून पीक पाण्याचा अंदाज बांधता येतो. दरम्यान आज शनिवारी पहाटे 6 वाजता भेंडवळची गटमांडणी करण्यात आली. यंदाच्या वर्षासाठी भेंडवळच्या गटमांडणीतून पीक पाणी पावसाचे भाकीत समोर आलंय. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिके साधारण राहतील, रब्बी हंगामातील गहू पिके सर्वात चांगले राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पाहणी करण्यासाठी खानदेश, विदर्भ, शेजारी राज्य, मध्य प्रदेशातून बरेच मंडळी आले होते. भेंडवळची मांडणी. पिके: कापूस सर्वसाधारण, ज्वारी पीक साधारण, भावात चांगले, तूर पीक साधारण, मूग पीक चांगले, उडीद पीक सर्वसाधारण, तीळ पीक चांगले, भादली रोगराई जास्त, बाजरी पीक साधारण, तांदूळ पीक चांगले, भावात तेजी, मठ पीक सर्वसाधारण, जवस पीक साधारण, नासाडी, लाख पीक साधारण, भावात तेजी, वाटाणा पीक साधारण, गहू पिके चांगले, भावात तेजी, हरभरा साधारण, भाव कमी. देश संरक्षण खाते मजबूत राहील, परकीय देशाचा त्रास राहील, आर्थिक परिस्थिती चांगली राहील. पाऊस जून कमी, जुलै साधारण, ऑगस्ट चांगला जास्त, सप्टेंबर जास्त व अवकाळी पाऊस. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.